वा, सुंदर प्रमाण. जेने हा जीव दिला दान, त्याचे अंश आहेत महाराज आम्ही, त्याच्यापासून जीव झालेलो आहे. तुका म्हणे कैची कीव आणि कोठे जीव निराळा. म्हणून बापाच्या आणि आईच्या हाडापासून हाड वाढलं, रक्तापासून रक्त वाढलं, हो स्वेदापासून स्वेद, मेदापासून मेद, लिगामेंट्स, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो मायबापापासून मुलीला मिळालेल्या आहेत. म्हणून मुलीचं शरीर हो आणि बापाचं शरीर वेगळं नाही. म्हणून मुलगी म्हणजे बापाची झेरॉक्स आवृत्ती आहे महाराज. हो, नव्हे नव्हे जरा थोडंसं शास्त्रीय परिभाषेत बोलतो. मुलगी आणि मुलगा जन्माला येणं म्हणजे बायकोच्या पोटी बापच जन्माला येणं आहे महाराज. म्हणून पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नवरी.
माझे उदरी.
म्हणून.